नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिवचरित्र पारायण सोहळ्याच्या माध्यमातून शिवरायांच्या ऐतिहासिक विचारांची व वारशाची जपणूक होणार आहे, असं मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केलं. ते पेठवडगाव इथल्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेमध्ये विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण शुभारंभ सोहळ्यात बोलत होते. हे शिवचरित्र पारायण सात दिवस सकाळी नऊ ते अकरा या वेळेत वाचन होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेमध्ये विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण सोहळ्यास मंगळवार दिनांक पंचवीस पासून सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वगुणसंपन्न आणि आदर्शवत अशा चारित्र्याचा ठसा विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे, पुढील पिढीमध्ये राष्ट्रभक्तीची जाणीव जागृती निर्माण करणे, तसेच लोप पावत चाललेल्या वाचन संस्कृतीला चालना देणे या मुख्य उद्देशाने प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने यांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या या विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण सोहळ्याचा शुभारंभ सोहळ्याचे उद्घाटक हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे केडीसीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, प्रवीण यादव, एबीपी शिक्षण समूह नवे पारगावचे अध्यक्ष ए बी पाटील, सचिव अमोल पाटील, मॉडर्न विद्यानिकेतन आळतेचे मुख्याध्यापक सचिन चौगुले, संस्था संचालिका मनीषा चौगुले, ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल मालेचे संस्थापक शिवाजी कळंत्रे, ग्रामपंचायत मिणचेच्या सरपंच सविता वाकसे, संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीप दरवान, संस्था सचिवा सुवर्णा माने, संस्था खजानीस बापूसो माने, संस्था संचालक अविनाश दरवान, कुमार दरवान, military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. पारायण सोहळ्याच्या सुरुवातीला प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र माने व सर्व शिक्षकांनी टाळ मृदुंगाचा गजर करत पालखीतून शिवमूर्ती व शिवचरित्र ग्रंथ पारायण ठिकाणी आणले. प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असे मिळून एक हजार पाचशे पेक्षा अधिक लोकांनी आजपासून या शिवचरित्र पारायण सोहळ्याची सुरुवात केली आहे. या पारायणातून केल्या जाणाऱ्या विश्वविक्रमाची नोंद व निरीक्षण करण्यासाठी ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्ड व एशियन पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्डचे प्राध्यापक डॉक्टर महेश कदम पूर्णवेळ उपस्थित होते. सात दिवस चालणाऱ्या या शिवचरित्र पारायण सोहळ्यास सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, प्रशासकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
शिवछत्रपतींची सिंहासनारूढ प्रतिमा, भगवे ध्वज, छत्रपती शिवरायांचा जीवन परिचय करून देणारे भव्य डिजिटल, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी भगवी टोपी व भगवे उपरणे परिधान करून केलेले शिवचरित्राचे पारायण यामुळे प्रशालेचा सर्वच परिसर शिवमय झाला होता.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवचरित्र पारायण सोहळा आमच्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनमध्ये आज संपन्न होत आहे. आज पहिला दिवस आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव बापू यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन आताच पार पडलेलं आहे. त्यांच्याबरोबर आदरणीय प्रदीप दरवान साहेब, संस्थेच्या सचिवा वारणा बँकेच्या संचालिका सौ माने मॅडम, संस्थेचे खजानची बापू माने, संस्थेचे संचालक अविनाश दरवा, कुमार दरवा, आमचे जिवलग मित्र आरटीजी शाळेचे मुख्याध्यापक, संस्थेचे सचिव आदरणीय सचिन चौगुले सर, संस्थेचे खजानची बापू माने, सर्वच आमचे विभाग प्रमुख यांच्या आणि सर्व विद्यार्थ्यांच्या या सहभागातून या ठिकाणी शिवचरित्र पारायण सोहळा संपन्न होत आहे. सलग सात दिवस चालणारा शिवचरित्र पारायण सोहळा आजपासून सुरुवात होतोय. मुलांच्यामध्ये शिवप्रेरणा जागृत व्हावी, मुलांना माहिती नसणारा इतिहास माहिती व्हावा, मुलांच्याकडे वाचनाकडं जी कमी झालेली जे वळण आहे ते वाचनाकडे कल वाढावा, मुलांना चांगला इतिहास माहिती व्हावा आणि एक आगळा आणि वेगळा उपक्रम म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या आमच्या प्रशालेमध्ये हा उपक्रम घडत आहे. यामध्ये सर्व पत्रकार बंधू, सर्व राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्वच लोक या ठिकाणी भेटी देऊन या आमच्या उपक्रमाला शुभेच्छा देणार आहेत. त्याचबरोबर ह्या सलग सात दिवस चालणाऱ्या सोहळ्यासाठी कोल्हापूरचे संस्थानचे राजे छत्रपती शाहू महाराज या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्यायला येणार आहेत. छत्रपती संभाजीराजे, त्याचबरोबर आदरणीय मंत्री मुश्रीफ साहेब, आंबेडकर साहेब, आमचे नेते आदरणीय विनयराजे कोरे सावकर साहेब, धैर्यशील माने दादा, त्याचबरोबर सर्वच जिल्ह्यातील आमदार, खासदार या निमित्ताने या सोहळ्याला भेटी देणार आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याचे एस पी योगेश गुप्ता साहेब, त्याचबरोबर कलेक्टर साहेब अमोल येडगे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाधिकारी सावंत मॅडम, उपशिक्षण उपशिक्षणाधिकारी सर्वच, त्याबरोबर प्राथमिक शिक्षणाधिकारी त्याचबरोबर शेणकर मॅडम, त्याचबरोबर जिल्हा परिषद शिवो कार्तिकेयन साहेब, तहसीलदार साहेब, सर्वच या लोकांना मी या निमित्तानं आमंत्रण दिलेलं आहे आणि यथावकाश या पाच ते सात दिवसामध्ये सर्वच मंडळी या ह्या आगळ्या वेगळ्या अभूतपूर्व अशा कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला येणार आहेत. मला या शाळेचा संस्थापक म्हणून अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असताना अतिशय मनाला मन भारावून येतं आणि या सगळ्याच्या निमित्तानं सर्वच लोक यामध्ये सहभागी होत आहेत आणि या निमित्तानं शिवविचार प्रेरित व्हावा आणि शिवाजी महाराजांचं आचरण आणि व्यक्तिमत्व आपल्यामध्ये रुजावं हा मूळ उद्देश ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद देतो.
हे झालेलं आहे आणि त्याला योग्य वेळेला योग्य पद्धतीचं चरित्र या ठिकाणी घेतलं, त्याबद्दल मी या उपक्रमाला माझ्या शिक्षण संस्थेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. की जसे आचार गुण आहेत त्या पद्धतीने त्यांनी खरोखरच आज आमच्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या ग्रंथांचं अखंड पारायण घेतलं आणि विद्यार्थ्यांच्याकरता घेतलं. ही बाब आमच्या समाजाकरता, विद्यार्थ्याकरता, विद्यार्थ्यांच्या भविष्याकरता आमच्या राजाचं जे कुशल व्यवस्थापन होतं, व्यवस्थापन आहे. खरं म्हणजे भारत देश हा सातशे वर्षापर्यंत खूप चांगला सुजलाम सुफलाम होता, हिंदू संस्कृती होती. सातशेपासून सोळाशेपर्यंत नऊशे नऊशे वर्ष मुघलांचं त्या ठिकाणी धुमाकूळ झाला आणि अखंड भारतवर्षामध्ये एकच राजा त्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये जन्मला, ते म्हणजे राजा शिवछत्रपती. आणि हा राजा शिवछत्रपतीनं या मुघलांना संपूर्ण देश म्हणजे खाली कर्नाटक कन्याकुमारीपासून वरती काश्मीरपर्यंतचा भाग त्या राजानं एकट्या त्यांच्या कुशल बुद्धिमत्तेनं, गनिमा काव्यानं, प्रसंगावधार ज्या त्यावेळच्या या अनेक गुणसंपन्न स्वराज्य असणाऱ्या ते राज्यांचं चरित्र आमच्या विद्यार्थ्यांना माहीत पाहिजे याची बरोबर मेख आदरणीय आमचे मित्र या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र माने यांनी ओळखली. मी आमच्या वारणा शिक्षण संस्थेच्या संस्थापक या नात्यानं आदरणीय माने सरांना लाख लाख शुभेच्छा देतो एवढ्याकरता की आज काळाची गरज आहे. पूर्वीच्या नऊशे वर्षामध्ये मुघलांनी आमच्या देशामध्ये धुमाकूळ घातला, आज आमच्या परप्रांतीय आणि परकीय बाह्यशक्ती जे आपण म्हणतो.
हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपल्या या दिशा दिली, ताकद दिली, शक्ती दिली, रयतेचे राजे म्हणून आज जगामध्ये त्यांचं नाव आहे. अशा रयतेच्या राजाचं सूर्यचंद्र असूपर्यंत नाव या भागामध्ये, या जगामध्ये, या देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये निर्माण होत आहे. आणि ते अखंडित राहावं, आपल्या विद्यार्थ्यांना त्यांचा इतिहास समजावा, त्यांनी केलेल्या त्यागाची सर्वांना माहिती व्हावी हाच उद्देश ठेवून हे पारायण सोहळा इथं आयोजित केलेला आहे. आणि म्हणून आजची पिढी ही सक्षम आणि कार्यक्षम आहे. आज प्रत्येक विद्यार्थ्याला शिवाजी महाराजांच्या बद्दलचा आदर आणि प्रेम, सद्भावना आहे, ती अधिक रूढ व्हावी, अधिक गतिमान व्हावी आणि कायमपणे पुढचे सूर्यचंद्र असूपर्यंत आपल्या छत्रपतींचं नाव हे अजरामर व्हावं आणि तशी पिढी घडावी, तशी पिढी सक्षमपणाने घडावी ही भूमिका माननीय राजेंद्र माने सरांनी ठेवली आणि अतिशय सक्षमपणानं आजचा हा कार्यक्रम जे आयोजित केलेला आहे हा फार ऐतिहासिक कार्यक्रम. या राज्यामध्ये या आजच्या या पारायण सोहळ्याचं नाव लौकिक होणार आहे. ही संकल्पना अतिशय चांगली आहे आणि म्हणून मी मान्य माने सरांना मी धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या कल्पनेतून आपल्या पिढी घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी जे केलेले ऐतिहासिक काम आहे, त्यांनी दिलेला आदेश आहे, त्यांनी दिलेला स्वाभिमान आहे, त्यांनी दिलेली ताकद आहे आणि म्हणून स्वराज्य निर्मितीसाठी त्यांचं जे योगदान आहे ते योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज आपण स्वाभिमानानं जगतो, स्वाभिमानानं वागतो आणि म्हणून त्यांच्या जे याच्यावर जीवनात जगा त्यांच्या त्यांनी दिलेलं प्रेरणा आहे ती प्रेरणा आम्हाला फार मोठी महत्त्वाची आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं माननीय माने सरांनी आणि सर्व शिक्षकांनी हा आजचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना नमस्कार करतो. असेच चांगले आपण विद्यार्थी घडवावेत. या विद्या विद्यालयामध्ये सक्षम पिढी घडवण्याचं काम कायमपणे माननीय माने सरांच्या नेतृत्वाखाली आमच्या ताई आहेत माने ताई, त्या देखील अतिशय तळमळीनं कार्यक्षमतेनं माननीय माने सरांच्या बरोबरीनं काम करतात आणि म्हणून आजचा आदर्श अति ही शिक्षण संस्था अतिशय सक्षमपणानं ही स शिक्षण संस्था कार्यरत आहे आणि म्हणून आज एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात ही ताकद तयार झालेली आहे. हे अतिशय रमणीय, अतिशय शक्तिमान, अतिशय चांगल्या पद्धतीचं इथं वातावरण आहे आणि म्हणून विद्यार्थी अतिशय प्रभावीपणानं इथं शिक्षण घेत आहेत, कार्यक्षमतेने ते उभे राहत आहेत आणि अशाच पद्धतीनं चांगलं काम माननीय सरांनी ते करतायत, करत राहतील. त्याच्यासाठी माननीय विजयश्री मानेबाई असतील, यादव साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी त्यांच्या प्रचंड पाठीमागं संघ शक्तीनं आम्ही आहोत. जे लागेल ती स-, सहकार्य करण्याची आमची तयारी आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं माने सरांनी आम्हाला आदेश द्यावेत की पुढच्या सर्व कामामध्ये तुमच्याबरोबर आहोत एवढं सांगतो. मी मनपूर्वक.